छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अनेक दिवसांपासून वैजापूर तालुक्यामध्ये चर्चा होती, दिनेश परदेशी पक्ष सोडणार अशी चर्चा होती. अखेर आज सकाळी मुंबई मातोश्री येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये वैजापूरचे माजी नगराध्यक्ष तथा भाजपाचे नेते दिनेश परदेशी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या अर्थात उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश केला असून त्यांच्यासोबत गंगापूर वैजापूरमधील नगरसेवक शेख रिया, शैलेश चव्हाण, गणेश खैरे यांच्यासह अनेक सरपंच, उपसरपंच, बाजार समिती संचालक, संघटनेचे नेते आणि अनेक कार्यकर्त्यांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी.
जर राजा वाणी साहेब असते तर गद्दाराला उलट टांगून मारलं असतं. आपल्याला हे उलट टांगून या विधानसभा निवडणुकीत गद्दाराला मारायचंय शंभर टक्के. आणि आज दिनेश भाऊ परदेशी, भारतीय जनता पार्टीचे नेते, जे ज्यांच्या पत्नी व ते सातत्यानं पंधरा वीस वर्षापासून वैजापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहे, त्याच्या आधी त्यांनी विधानसभा लढलेली आहे. सुरुवातीला हे शिवसेनेतच होते, पुन्हा एकदा आज त्यांचा शिवसेना पक्षामध्ये प्रवेश होतोय. मी त्यांचं शिवसेनेमध्ये मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांनाही सांगतो, ही शिवसेना, वैजापूरची शिवसेना एकोणीसशे पंच्याऐंशी पासून एक कडवट शिवसैनिकाची.
धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.